लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात मतदान पार पडतंय. एकूण 57 जागांवर आज हे मतदान पार पडतंय आणि पंतप्रधान मोदींच्या वाराणसी मतदारसंघाचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. विरोधकांकडून सुद्धा मैदान मारण्यासाठी सध्या जोर लावला गेलाय. हे दृश्य आपण बघतोय, विविध नेत्यांनी जेव्हा मतदान केलं तेव्हाची दृश्य आहेत. जेपी नड्डा, लालू प्रसाद यादव, राघव चड्ढा, योगी आदित्यनाथ, अनुराग ठाकूर या सगळ्या नेत्यांनी मतदान केल्याशिवाय हरभजन सिंगने सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला तेव्हाची दृश्य आपण बघतोय. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. पंकज, आता Loksabha निवडणूक 2024 साठीचं मतदान पार पडलंय असं म्हणूया आणि आता निकालाची चाहूल लागलेली आहे सगळ्यांना.
Loksabha निवडणुकीच्या सातव्या टप्प्याचं मतदान आज सुरू आहे. त्यामुळे पूर्णपणे 7 टप्प्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी होती ती जवळजवळ पार पडली असं आपण म्हणू शकतो. आज आता त्या निवडणुकीचं जसं निवडणुकीचं पूर्णपणे मतदानाचे टप्पे संपतायत तसे आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत. आपण आजचं जर का ट्रेंड बघितला तर 11:30 वाजेपर्यंतच्या ट्रेंडमध्ये सगळ्यात कमी मतदान जे झालं होतं ते वाराणसीमध्ये झालेलं. नरेंद्र Modi यांचा मतदारसंघ आहे, 26.13% मतदान या मतदारसंघात झालं होतं. दुसरं जे सगळ्यात कमी होतं ते गोरखपूरमध्ये झालं होतं. बाकी सगळ्या मतदारसंघातला मतदानाचा टक्का 27% पुढेच होता, ते 29% आतमध्ये. त्यामुळे दावे प्रतिदावे केले जातात. आपण आत्ताच बघितलं, संजय राऊत यांनी दावा केला की चक्र उलटी फिरतील, निकालानंतर चित्र दुसरं दिसेल, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं सरकार येईल. तर त्याला जे आहे ते प्रवीण दरेकर यांनी त्याला अक्षरशः त्याच्यावरती मुंगेरीलाल की हसीन सपन्याशी जी आहे ती प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या गोष्टींकडे जर का बघितलं तर मतदानाचा देशभरातला टक्का जो आहे तो साधारणपणे ॲव्हरेज 62% पासून 69% मध्येच आत्तापर्यंतचं मतदान झालेलं आहे. पहिल्या टक्क्यात साधारणतः जे आहे ते 66% आसपास होतं, दुसऱ्या याच्यात 66, तिसऱ्या याच्यात 65, चौथ्या याच्यात 62च्या आसपास होतं, पुन्हा 69च्या आसपास गेलं. अशी एकंदरीत हा ट्रेंड जो आहे तो 60 पारच्या आजचा ट्रेंड पाहायला मिळतोय. त्यामुळे अंडर करंट काय आहे, कोण जिंकणार याच्यावरतीच जे आहे ते सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. पण आपण पुढारी न्यूजवरती दाखवलेलं महायुतीतल्या काही नेत्यांनीच म्हणजे गजानन कीर्तिकर असतील किंवा आनंदराव अडसूळ असतील यांनी महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स चांगला असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी जे म्हणू शकतो आपण एक टफ फाईट आहे. देशामध्ये त्या त्या राज्यातलं चित्र हे त्या त्या स्थानिक समीकरणानुसार, तिकडच्या स्थानिक आघाड्यांनुसार, स्थानिक राजकीय बेरजांनुसार तिकडचं समीकरण बदलतील. मात्र हे नक्की आहे की राज्यामधलं आपलं समीकरण आणि देशातली समीकरण बघता या निवडणुकीमध्ये टफ फाईट दिसून येईल. अर्थात दोन्हीकडनं दावा करतो, निवडणुकीच्या रिंगणात उतरतो तेव्हा प्रत्येकाला आपल्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी, कार्यकर्ते ॲक्टिव्ह राहावेत यासाठी दावे प्रतिदावे करावे लागतात. मात्र रियालिटी काय आहे हे अर्थात 4 तारखेनंतर समजणार आहे. निवडणुकीच्या रिंगणात महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी आहे, ती लोकांचा दावा आहे की आम्ही जिंकणार, महायुतीचा दावा आहे की आम्हीच जिंकणार. अर्थात 400 पारचं टार्गेट महायुतीसमोर.
अगदी अगदी निश्चित निश्चित. पंकज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. यानंतर आपण प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे जाऊयात.